नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
जिल्ह्यातील गुन्हेगारीवर अंकुश आणण्यासाठी आणि सराईत गुन्हेगारांवर प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी सांगली जिल्हा पोलीस दलाकडून विशेष आदानप्रदान कार्यक्रम राबवण्यात आला. दिनांक 8 जुलै 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली, मिरज, तासगाव, इस्लामपूर, विटा आणि जत या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी, माहिती संकलन, मार्गदर्शन करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, अंमली पदार्थ विक्री, शस्त्र बाळगणे, मालमत्तेचे गंभीर गुन्हे अशा प्रकरणातील आरोपींना बोलावून त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेण्यात आली. यामध्ये 240 आरोपी सहभागी झाले होते. उपविभागीय निहाय आकडेवारी पुढीलप्रमाणे. उपविभागीय कार्यालय आरोपींची संख्या: सांगली 43, मिरज 28, इस्लामपूर 35, तासगाव 36, विटा 56, जत 42, एकूण 240. या आरोपींची इंटरोगेशन फॉर्मद्वारे माहिती घेऊन त्यांचे व्यवसाय, उपजीविकेचे साधन, मोबाईल नंबर, नातेवाईकांची माहिती, सध्याचे वास्तव्य इत्यादींचे अद्ययावत संकलन करण्यात आले. त्यांना यापुढे गुन्हेगारी कृती न करण्याबाबत कडक शब्दात इशारा देण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना, DB पथकांना या आरोपींवर सातत्यानं नजर ठेवण्याचे निर्देश दिले. ज्या आरोपींवर 2पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर कलम 55, 56, 57 नुसार तडीपारी तसेच MPDA आणि मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. या मोहिमेमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तींवर कडक पाळत ठेवली जाणार आहे. यापुढेही अशाच मोहिमा राबवून जिल्ह्याला गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असंही सांगली पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.